नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Cook by Ashwini या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अशी हटकेबाज अशी अतिशय सोपी आणि झटपट आरोग्यासाठी खूपच फायदेशीर अशी घरगुती मसूर मसूर डाळ किंवा तुम्ही याला मसूर वळ वरण किंवा आमटी देखील बोलू शकता. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरू करूया. तर पाहूया, इथे मी एक छोटा आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याच्यासोबत मी वाटाणा देखील सोलून घेतलेला आहे आणि एक गाजर कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो देखील कापलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर देखील घातलेली आहे आणि बा एक लसणाची कुडी बारीक करून अशी घेतलेली आहे. आणि लगेच मी ठेवली कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि इथे पाहू शकता माझं गॅस कढईमध्ये ऑलरेडी तेल आहे आणि तुम्ही तुम्हाला विचार पडला असेल हा हे तेल कसं काळं दिसत आहे. तर मी याच्यामध्ये थोडं अगोदर पुऱ्या तळलेल्या होत्या आणि त्याचमध्ये मी लगेच खिचडी देखील करणार आहे. आणि इथे पाहू शकता आपलं तेल देखील मस्त असं गरम झालेलं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये मी जिरे मोहरी असं मस्त तडतडून तडतडून दिले आहेत. आणि लगेच मी इथे कां बारीक छोटा बारीक छोटा कांदा देखील मी कट करून घेतलेला जो होता तो याच्यामध्ये ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त असा हलवून हलवून परतून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा ब्राऊन कलर ब्राऊन कलर येत आलेला आहे. आणि याच्यामध्ये मी लगेच आपण जो लसण बारीक केलेला होता ना तो देखील घालून घेणार आहे. आणि मूग मूग मसूर डाळ ही रोजच्या जेवणात सहज बनणारी आणि हलकी हलकी अशी ही हलकी आणि पचायला सोपी अशी ही डाळ आहे. लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्तींपर्यंत सगळ्यांनाच ही डाळ खूपच आवडते. आणि ही डाळ म्हणजे प्रो प्रोटीनने खूपच भरलेली खूपच भरलेली असते. तर वरण वरण किंवा भातासोबत किंवा चपाती भातासोबत ही भाजी नक्कीच खाऊ शकता. उपवासानंतर जेवणासाठी उत्तम अशी ही भाजी भाजी लागते. आणि इथे पाहू शकता लगेच आपला लसण देखील मस्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी लगेच वाट वाटाणा देखील घालणार आहे. वाटाणा घातला की गाजर देखील घालून घेणार आहे. आणि पाहू शकता आपला मस्त असं वाटण मी मिक्स मिक्स झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी लगेच हळद घालून घेतलेली आहे. आज मी तुम्हाला मसूर डाळ अगदी घरगुती पद पद्धतीने कमी मसाल्यात पण खूपच चविष्ट बन बनवते ते दाखवणार आहे आहे. ही रेसिपी नव नव नवीन शिकण्यासाठी खूप सु खूपच सोपी आणि कमी वेळेत कमी साहित्यात ही डाळ परफेक्ट बनवून तुम्हाला दाखवते. सगळं या या व्हिडिओला स्किप न करता सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर पाहू शकता इथे मी गाजर देखील मस्त आपलं बारीक कट करून घेतलेलं होतं ना ते देखील घालून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता आणि मी लगेच गाजर आणि वाटाणा दोन्हीही सोबतच घालून घेतलेला आहे. आणि इथे पाहू शकता आपला जो कांदा होता ना तो असा हलवून हलवून सगळं वाटाणा आणि गाजर याला सर्व मिश्रण लागेल इथपर्यंत हलवायचं आहे. आणि आपल्या वाटणाला तेल सुटायला लागलं की मी त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड करणार आहे. पहिल्यांदा मी इथे गरम मसाला आणि थोडीशी थोडीशी लाल काश्मीरी मिर मिरची पावडर ती देखील टाकून घेणार आहे. त्याच्या अगोदर मी त्याच्या अगोदर मी किचन किंग मसाला देखील घालून घेतलेला आहे. आणि लगेच इथं लाल लाल मिरची पावडर कश् काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि मस्त असं परतवून हलवून हलवून घेत घेणार आहे. आणि मी इथे एक वाटी मसूर डाळ मस्त स्वच्छ धुवून पाण्याने मस्त अशी याच्यामध्ये स्वच्छ धुतली की याच्यामध्ये लगेच घालून घेतलेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता तुम्हाला जेवढी घट्ट आणि पातळ भाजी बनवायची आहे त्याच क्वांटिटीने तुम्ही ही डाळ वापरू शकता. आम्ही मी दोघांसाठीच बनवत आहे, त्याच्यामुळे मी एकच वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार या ह्या डाळीचे प्रमाण ठेवू शकता. आणि पाहू शकता मी सर्व वाटणाला आपली आपली डाळ मग मिस मिक्स करत आहे आणि हलवत हलवत असं पूर्ण त्याचा कलर चेंज होईपर्यंत इथपर्यंत हलवायचे आहे. आणि सर्व भाज्यांना किंवा खिचडींना मी पाणी शक्यतो गरम करूनच वापरते, म्हणजे आपल्या भाजींची चव मात्र तीच राहते, निघत नाही आहे. आणि इथे पाहू शकता मी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील थोडीशी घालून घेतलेली आहे. आणि लगेच मी याच्यामध्ये जे टोमॅटो मी कापलेलं होतं ना ते देखील टाकून घेणार आहे. आणि माझ्या माझे व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात ते देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि नवीन कोणी जर असेल माझे व्हिडिओ किंवा रेसिपीज पाहत असेल तर त्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलला Cook by Ashwini या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, म्हणजे सर्वात अगोदर माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि ही भाजी कोणाकोणाला आवडते ते देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि इथे पाहू शकता मग मी पाणी लगेच गरमच केलेलं घातलेलं आहे. आणि इथे पाहू शकता पंधरा मिनिटानंतर पंधरा मिनिट लागतात ह्या भाजीला शिजायला, पण मी व्हिडिओ थोडासा स्किप करून करून दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ नाही घेतलेला. आणि पाहू शकता आपल्या भाजीला जबरदस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. आणि सर्वात शेवटी म्हणजे मी शक्यतो भाज्यांना मीठ शेवटीच घालते, तुम्ही सुरुवातीला घातलं तरी चालते. आणि इथे मी एक चमचा मीठ घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ मिठाची क्वांटिटी ठेवू शकता. तुम्हाला जर जास्त मीठ लागत असेल तर तुम्ही दीड चमचा देखील टाकू शकता, पण त्याच्यापेक्षाही जास्त टाकलं तर खा भाजी खारट होण्याची शक्यता राहते. कारण मीठ कमी झालं तर आपण भाजीला वरून घेऊ शकतो, पण देखील खा खारट जर झालं तर मीठ काढून नाही घेऊ शकत. त्याच्यामुळे आपण आपल्या क्वांटिटीनुसारच भाजीमध्ये मीठ टाकायचं. आणि इथे पाहू शकता आपल्या भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपली भाजी कसली जबरदस्त कलर, आपल्या भाजीचा कलर म्हणजे एकदमच परफेक्ट आणि एकदम तेल तर एवढं सुंदर सुटलेलं आहे ना, अशी भाजी दिसता दिसता क्षणीच असं एवढीच असं वाटतं की खूपच टेस्टी झालेली आहे. आणि पाहू शकता असं म्हणजे थोडीशी उकळी यायला लागली की मी लगेच गॅस कमी करून घेतलेला आहे. आणि पंधरा मिनिटानंतर पाहू शकता आपली भाजी खाण्या खाण्या खाण्यायोग्य तयार झालेली आहे. तुम्ही ही भा ही भाजी चपाती किंवा भाकरी किंवा वरण वरण भात म्हणून देखील या भातासोबत खाऊ शकता. एवढी जबरदस्त आपल्या भाजीची चव लागते ना की विचारायची सोय नाही. आणि ही भाजी कोणाकोणाला आवडती आणि कोणाकोणाला आवडते आणि कोण कोण माझ्या रेसिपीज पाहता आणि माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे पाहू शकता पंधरा मिनिटानंतर आपली भाजी अशी मस्त खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि लगेच मी वरतून थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेतलेली आहे. आणि माझी रेसिपी माझ्या रेसिपीचे माझी माझी रेसिपी पूर्ण झालेली आहे. आणि पाहू शकता आपल्या मस्त डाळ देखील अशी मस्त शिजलेली आहे. आणि माझ्या माझे रोज नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ असतात ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि भेटूया पुढच्या रेसिपींमध्ये. बाय बाय, पुन्हा भेटूया.